बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचारानंतर बांगलादेशी नागरिक मोठ्या प्रमाणात स्थलांतर करत असल्याची चर्चा असताना दोन महिन्यांपासून शहरात वास्तव्य करत असलेल्या बांगलादेशी दोन महिलांसह एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. नाशिकच्या दहशतवादी विरोधी पथकाने इंदिरानगर पोलिसांच्या मदतीने ही कारवाई केली आहे. बांगलादेशींना मदत करणाऱ्या दिंडोरी येथील एकास ताब्यात घेण्यात आले असून त्यानेच या बांगलादेशींना राहण्याचा करारनामा केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पथकाने परिसरात शोध घेतला असता दोन महिला अंबड परिसरातील एका पार्लरमध्ये काम करत असल्याची माहिती मिळाली. या महिलांना चौकशीकरिता ताब्यात घेण्यात आले होते. त्यांच्याकडे कुठलाही पुरावा आढळून आला नाही. तिघांच्या चौकशीत दिंडोरी येथील एकाच्या मदतीने पाथर्डी फाटा येथे राहण्याकरिता कराराचे कागदपत्र बनवल्याची माहिती संशयितांनी दिली आहे. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांनी माहिती दिली.
इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाथर्डी गाव येथे पाथर्डी गाव येथे एटीएस नाशिक पथक यांनी बांगलादेशी नागरिकांवरती कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये इंदिरानगर पोलीस यांच्या पथक तसेच एटीएस पथक यांची टीम यांनी दोन बांगलादेशी महिला, एक बांगलादेशी पुरुष व एक दिंडोरी तालुक्यातील वरवंडी गावचा गोरक्ष जाधव यास ताब्यात घेतलेला आहे. एटीएस पथकाच्या महिला अधिकारी यांच्या यांची फिर्याद घेऊन सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन महिला व तिच्याकडे एक छोटा बच्चू तसेच शागोर मोहम्मद अब्दुल हुसेन मलिक नावाचा बांगलादेशी तरुण, त्यासोबत दिंडोरी गावचा गोरक्षनाथ जाधव यांना ताब्यात घेऊन इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे दोनशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस पारपत्र अधिनियम तसंच परकीय नागरिक कायदा व बी एन एस एस कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरचा गुन्हा हा माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये इंदिरानगर पोलीस स्टेशनचे पी एस आय चौधरी हे गुन्ह्याचा तपास करत आहे. आज रोजी सदर चारही व्यक्तींना माननीय न्यायालयासमोर हजर करत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास चालू राहणार आहे.
तर जाधव नामक व्यक्तीने लग्न केलेले असे समजते.
हो, तपासामध्ये असं ती महिला म्हणते की जाधव नावाच्या व्यक्तीने गोरक्षनाथ जाधवने लग्न केलेलं आहे त्या बांगलादेशी महिलेशी, पण त्याबद्दल अजून कुठले पुरावे आमच्या हातात आलेले नाही. त्याच्या अनुषंगाने सुद्धा तपास करत आहोत. त्या महिला इथे नाशिक शहरामध्ये कोणाकडे काम करत होत्या त्याचा तपास आम्ही करणार आहोत. गोरक्षनाथ जाधवनी अग्रीमेंट बनवलं होतं घर मालकाशी, त्याचा आम्ही तपास करणार आहोत.
संशयितांच्या विरोधात देशात विना व्हिसाचे दूतावासाची परवानगी न घेता वास्तव्य केल्याचा गुन्हा दाखल केलाय. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.